akola महानगरपालिका क्षेत्रातील महिलांना पिण्याचे हे मुंबई पुणे प्रमाणेच पाणी पुरवठा नियमित करण्यात यावा, याकरिता उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या शिवसेनेचे पश्चिम विभाग प्रमुख प्राचार्य प्रकाश डवले यांनी akola महानगरपालिका आयुक्त यांना निवेदनातून मागणी केली आहे. तर तत्काळ पाणी पुरवठा विभागाला निर्देश द्यावे आणि महानगरात पाणी स्टोरेज व्यवस्था निर्माण करावी आणि दररोज एक तास पाणी पुरवठा करावा, ही मागणी डवले यांनी केली आहे. तर akola शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या महान धरण हे शंभर टक्के भरले असून या धरणाचे दहा दरवाजे उघडले असून पाणी सोडण्यात आलेल्या पाण्याचा अपव्यय होत असल्याने मनपा पाणी पुरवठा विभागाने नियोजन करून मुंबई आणि पुणेच्या धर्तीवर दररोज एक तास पाणी पुरवठा करावा, अशा मागणीचे निवेदन मनपा आयुक्तांना दिले आहे. जर यानंतरही मनपा विभागाने लक्ष दिले नाही तर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आपल्या स्टाईलने आंदोलन करणार असल्याचा इशाराही या ठिकाणी akola पश्चिम विभाग प्रमुख प्रकाश डवले यांनी दिला आहे.
नमस्कार, जय maharashtra. मी प्रकाश डवले, akola पश्चिम विधानसभा मतदारसंघ. आज akola महानगरपालिका क्षेत्रामध्ये मनपा आयुक्त साहेबांना निवेदन दिलं, कारण आज आपण ऐकलं आहे, वाचलं आहे की महान धरणाचे दहाचे दहा दरवाजे उघडले आणि पाण्याचा विसर्ग सुरू झाला. पाण्याचा विसर्ग कधी होतो? जेव्हा धरण ओव्हरफ्लो होते तेव्हा. पण नागरिकांना आठ दिवसातून दोनदा किंवा एकदा पाणी पुरवठा आपण करत आहे. नागरिकांना जर नियमित आपण पाणी पुरवठा केला तर तिथे सुद्धा विसर्ग होऊ शकतो. महिलांना सणावार आहे, नवरात्र आहे, दसरा आहे, दिवाळी आहे, रोज एक तास दोन तास पाणी दिलं तर हरकत काय? पाणी नसेल तेव्हा अकोल्याचे सन्मान नागरिक समजून घेतात की धरणामध्ये पाणी नाही आहे तर थांबतील. अरे पण आता पाणी असल्यावरही तुम्ही विसर्ग करता आणि नागरिकांना पाणी देत नाही. ज्या तुमच्या पाण्याच्या टाक्या होत्या त्यानंतर तुम्ही स्टोरेज वाढवायला पाहिजे. महानगरपालिकेने स्टोरेज नाही वाढवलं. पाणी महान डॅममधनं आल्यानंतर इथे महानगरामध्ये विविध ठिकाणी स्टोरेजची व्यवस्था पाहिजे वेगवेगळ्या एरियानुसार, आणि स्टोरेज केल्यानंतर पाणी त्या एरियामध्ये पोचलं पाहिजे. म्हणजे आपल्याकडे स्टोरेज असते तर हे पाणी आपण जे आज सोडून देऊन राहिलं हे वाया नसतं गेलं. स्टोरेजची व्यवस्था नाही, पाण्याचं नियोजन नाही, आणि म्हणून महानगरपालिका आयुक्त साहेबांना आम्ही या ठिकाणी आज निवेदन दिले की तुम्ही तात्काळ पाणी पुरवठा विभागाची बैठक घ्या आणि वार्षिक नियोजन करा आणि पाणी लोकांना नियमित मिळालं पाहिजे. कारण महिलांना बाहेर गावी जावं लागते, कुठे जावं लागते. एखादी महिला बाहेर गावी जाते, त्या दिवशी नळ येतो, नंतर तिला आठ दिवस पाणीच नाही मिळत. पाणी ही मूलभूत गरज आहे, नागरिकांचा हक्क आहे, तो मिळालाच पाहिजे. आज आम्ही निवेदन दिलं, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यावर जर कार्यवाही नाही केली तर आमचा पक्ष यावर मोठ्या प्रमाणात भूमिका घेण्याच्या मनस्थितीत आहे. कारण प्रश्न नागरिकांचा आहे आणि जिथं नागरिकांचा प्रश्न तिथं शिवसेना. धन्यवाद. जय maharashtra. जय maharashtra. मैं प्रकाश डवले, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, akola पश्चिम विधानसभा मतदान क्षेत्र. कैसा है, आज हमने यहाँ महानगर पालिका के आयुक्त को निवेदन दिया है कि नागरिकों की मूल.